कोणालाच रिप्लाय आला नाही.
परवा नाही का पोर सांगितलं बघा, कसं आहे.
ऐका सर, आमचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादा निर्णय कराल कर्मचाऱ्याच्या बाबतीत तर तो निर्णय ग्रुपवर येऊ द्या, ना की पर्सनल कर्मचाऱ्यांना. म्हणजे जे कर्मचारी समजा तुम्ही आता इंजिनिअरिंगचे कर्मचारी बोलवताय, मग बाकीच्या कर्मचाऱ्यांना माहितीच नाही, असं नको. सगळ्यांना माहीत होऊ द्या की बाबा आता इंजिनिअरिंगची चार दिवसापूर्वी घेणार आहेत, आठ दिवसांनी उत्पादनची घेणार आहेत, दहा दिवसांनी हे घेणार आहेत आणि त्यांचा एवढं एवढं पगार अकाउंटला गेलेत आणि सगळ्यांचा पगार अकाउंटला जाऊ द्या वन टाईम. घेताना तुम्ही पुढे मागं घ्या.
आता कालचा निर्णय काय घेतलाय माहिती का? चालू आता एक दोन दिवसामध्ये एक पगार करून टाकायचा मागचा, जो काय तुमचा मोठा पगार आहे तो. हा एक दुसरी गोष्ट त्याच्यामधून जी मागची थकीत पगार आहे त्याच्यापैकी त्याच्यापैकी वीस वीस टक्के अमाऊंट देऊन टाकायची पगाराची. त्याच्यामध्ये कसं एक महिना आता ही पगार दिला की सगळ्या
पण कुणाला येणाराला कसा गेला?
थांबा थांबा
सगळ्या सगळ्याच की ये ना काय
मग आम्हाला काय कळलं विचारा, तुमच्या लेबर ऑफिसरकडनं त्यांच्याकडनं कळतं की जी कामावर हजर होणार आहेत त्यांनाच दिला जाईल.
हम्म. हां नाही नाही जानेवारी मस्टर जानेवारीचा पगार ठरला ना जानेवारी दोन हजार तेवीसचा, त्याच्यामध्ये जे मस्टर आहे त्यांना पगार चालू आता उद्या.
आधीचे द्या की, आधीच काय मग?
ऐका की कोणतं म्हणतोय ते आता जे उद्या पगार करणार आहे दोन दिवसांना जे मग कामगार घ्यायचे त्याला तो जानेवारी दोन हजार तेवीसचा पगार द्यायचा. हा ऐका, आणि पंधरा किंवा वीस दिवस तुम्ही महिना भरला की ती वीस टक्के आम्हाला मागच्या थकीत पगार द्यायची. त्याच्यात दोन महिने चालू महिन्याचा आणि पुढच्या महिन्याचा एक पगार असं जॉईंटली चालू
ते नाही नाही, हे असं कसं काय बरं, एक महिन्याची कसं काय?
नाही नाही, तुम्ही तुम्ही ऐकून घ्या दोन मिनिटं बर का.
सांगतो. असं मी ऐकून घे, मॅनेजमेंट जे ठरलंय तुम्हाला सांगतोय.
तुम्ही म्हणते काय म्हणतात आल्या दोन दिवसांनी पगार, म्हणजे त्यांना
हा,
आलं नाही नाही
आपला विश्वास नाही,
नाहीच, विश्वासच नाही ना.
अरे विश्वास नाही साखर आहे.
एका पगारात सुद्धा विश्वास नाही. आपण किती महिने नऊ वर्ष कारखान्यात सहकार्य.
सोळा पासून आतापर्यंत आपण ऐकलंयच की.
अरे बापू तसं नाही, मी काय म्हणतोय तुम्हाला की मागचा मागचा लगेच आज नाही द्यायचं नाही म्हणत मी. आता एक पगार करायचा ना जानेवारी माझा दोन दिवसात.
ओ ऐका की साहेब, दोन हजार सोळा पासून आतापर्यंत जेवढ्या वाढी आल्या ते दिली नाही, तीन महिन्याची वाढ दिली नाही, फंड भरला नाही.
हम्म. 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 नाही फंड तर भरायचाच आहे की, फंड फंड भरावाच लागतोय.
अहो भरायचं हे ते आम्ही सोळा पासून तीच ऐकतोय ना.
नाही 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 आता पैसे फंड भरल्याशिवाय जे जे एनसीडीसीच्या नॉर्म्स मध्ये जे जे टाकून आले ते कॉलम त्यातला एकही वगळायला येत नाही, लगेच भरणार आपण.
बरं कधी भरायचं ते सांगा, कधी?
एक आता का उद्या हिअरिंगला जातोय आम्ही तिथं.
सर, असं करा, त्याच्यापेक्षा ते भरले भरा पेमेंट हे करा, लोकांच्या अकाउंटला पेमेंट सुटू द्या.
तीन महिने तर अजून तर भरला नाही.
आकडे आले की लोक पळत कामावर येणार आहेत.
चालतंय.
त्याच्यापेक्षा पैसे कारखान्या कामावर म्हणजे मिळाल्याशिवाय कोणीही कामावर येणार नाही.
बरं सगळी प्रोसिजर पहिल्यापासून तुम्हाला सगळी माहितीच आहे या.
अहो तुम्ही फक्त एकच ध्यानात घ्या साहेब, तुम्ही होता म्हणून कारखाना तीन वर्ष चाललाय, म्हणजे आम्ही बी अभिमानाने तुम्हाला सांगत नाही.
आणि तुमच्या शब्दाला मान देऊनच काम केलंय आम्ही.
तुम्ही एक तुम्ही जवळचा माणूस होता, तुम्ही आपुलकीने आम्हाला बोलत होता म्हणून तुम्हाला सहकार्य केलं, नाही तर आम्ही सुटकी सरसरच कार्यक्रम केला
बरोबर आहे.
तुम्ही खुर्ची वाजता तर आम्ही सहकार्य केलं असतं का?
असता.
तुम्ही खुर्ची वाचल्या.
नाही केलं मग मी ते मला बी तुमच्या आत्मीयता म्हणून मी तुम्हाला बोलतोय ना.
बरं सर, आणखी एक प्रश्न आहे
तुम्ही एका रुपयावर द्यायचं जर तुमची भूमिकाच नाही तर करायचं काय?
अरे
सर, आमचा आणखी एक
बरं तुम्ही
सगळं तुमच्याकडे बघून काम केलेलं आहे आम्ही.
प्रश्न आहे, तुमची कर्मचाऱ्याबद्दल तक्रार आहे का?
तासाला तुम्ही
कर्मचारी चुकीचे वागतात असं काय तक्रार आहे का तुमची?
ज्या ज्या तक्रारी होते ते तक्रार ते लिगल होते, कोणाच्या त्याबद्दल तक्रार बिलकुल नाही.
मजुराला पैसे किती?
एक पगार दोन दिवसांनी असतो आणि परत महिन्याने असते वीस टक्के.
अहो ती बी आहे, पण कामावर जाऊन तरी काय करायचं? पाच तासाला सातशे रुपये मिळते का? आणि हे आल्यावर दोन महिन्यांनी चार महिन्यांनी पैसे द्यायचे.
दोन महिने नाही साखरे मास्तर काय झाले
अहो काय महिन्यानीच होतंय रे, काय होतंय मला सांगा. इथं दहा तास जातात आमचं, दहा तास.
माग
तुम्ही किती देता पेमेंट आम्हाला? काय मग तुमचं एवढं त्यापेक्षा पहिलं पैसे दिलं ना, परत बघू ठरवू काय करायचं.
अहो ते पत्र आणि आमचा हजार रुपये खर्च झाला करमाळ्याला आणि पत्र देऊ आणि आम्ही दीड हजार
दोन दोन हेलपट राव. हा
बरं आता काय थांबा साखरे मास्तर एक एक बोला.
श्रीगोंद्याला जायला.
तुमचं काय म्हणणं आहे? काय काय पगार कोणता कसा करायचा काय करायचं मला सांगा आता.
अहो तुम्ही पैसे आमचं पगार दिल्याशिवाय
आता बा मी मॅनेजमेंटचा मॅनेजमेंटची पॉलिसी मी तुम्हाला सांगितली आता की अशी अशी आहे की वीस टक्के.
वीस टक्के पण तीन म्हणून
ऐका वीस बापू थांब थांब. तर आता तुमचं काय मत आहे ते मला सांगा.
आमचं एवढंच मत आहे, तुम्ही आमचं पगाराचं सगळ्याचे पैसे आहेत ना खात्यावर सोडा, आम्ही येऊ.
ठीक आहे, हा किती टक्के? कारण तुम्हाला सांगतो तुम्ही आज ऐका ऐका ऐका
शंभर टक्के.
शंभर टक्के.
थांब बापू बापू शंभर टक्के आहे, कुठेतरी मागं पुढे सरकावं लागतं एवढं मी ऐक
कशा नाही
ऐका ना सर, थांबा थांबा, बरोबर आहे सर, तुम्ही
ऐक खाली
थांबा दोनच मिनिटं,
म्हणता ते बरोबर आहे
ऐक ना ऐक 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 मी काय म्हणतो ऐक बापू दोन मिनिट ऐक. हे असं एवढं हे करून ताणून किंवा असं काय होतं तो ऐक जिल्ह्यामध्ये तू थांबा माझं होऊ द्या बोलणार उद्या मस्त.
तानाचा विषयच नाही काय.
जिल्ह्यामध्ये सगळ्या कारखान्या एनसीडीसी प्रकरण मिळालेली तर त्या कारखान्याचा पण तुम्ही मी काही असं म्हणत नाही की मॅनेजमेंटच्या बाजूने बोलतोय असं तुम्ही समज करून घेऊ नका की चालू करायचंय कुठंतरी चाललं जे गोष्ट झाली तर तुमचे बी सगळ्यांचं ही होणार आहे की आता मागचे पगार नऊ महिन्यापासून तुम्ही म्हणता चार वर्षापासून दोन हजार सोळापासून थकलेतच का नाही?
बरं हा
थकले तर एनसीडीसी प्रकरण आलं म्हणून मिळालेच पाहिजे सगळे. मग बाकी चालू करायचं का नाही? आज त्यांनी बँका सगळ्या क्लिअर करा म्हणून सांगितल्या. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण एक रुपया अजून कुठे
सर. मला एक सांगा, हे कर्मचारीच बोकांडी का? आपण सगळ्यांचे पैसे देतो, मग कर्मचारीच मागं का?
कर्मचारी बोकांडी नाही, प्रत्येकाला समान सर सर्व समान नाही नाही.
हा, मग आम्हाला तेच म्हणायचं आहे की आपण चर्चेतून ठरवू ना.
हा चर्चेतून मग मी तेच सांगालो की चर्चेतून ठरवू.
हां,
मी आता जी मॅनेजमेंटची पॉलिसी
आमची मागणी हंड्रेड पर्सेंटची आहे. तुम्ही मॅनेजमेंटशी बोला आणि आम्हाला सांगा की काय मॅनेजमेंट म्हणतंय ते.
बदल करावंच लागेल. तुम्ही तुम्ही ही म्हणजे खरं डोक्यात घेऊ नका असं तुम्ही अंदाज घ्या.
मॅनेजमेंट एक पाऊल पुढे चाललं तर आम्ही दोन पावलं पुढे चालू.
नाही नाही अंदाज घ्यायचा म्हणजे आम्ही कामाचंच पैसे का नाही, मग त्यात सवलत द्यायचा विषयच काय?
तुम्ही दुसऱ्या अरे कामातच मान्य आहे का मग?
सवलत द्यायचा विषयच कुठे येतोय त्यात?
मला सांगा, मजुरीचं काम केलं तुम्ही सवलत मागता, दुसरं काय आम्ही काय याजाने पैसे
ठीक आहे बाबा, ठीक आहे तुमचा हे बघा बरोबर आहे साखर माझं. ठीक आहे मी तुमचा मी काय हो का मी निर्णय घेणार माणूस आहे का? मी जे आहे तुमचं ते माणसं त्यांच्या पुढे निर्णय घेतील सांगा.
बरं, आता आम्ही करमाळ्याला कोणी कोणी यायचं काय गाड्या पाणी होत नव्हतं, पेट्रोल टाकावं लागायचं.
ते आता माणसा विषय तसलं साध्या साध्या गोष्टी करू नका. महत्वाचा आपला पगाराचा विषय आहे. ते कामाला यायचं म्हणलं का ते यायचं हा
हा, हे बरोबर आहे सर, तुम्ही म्हणता ते.
पाच पगारी दिले तरी आमच्या थकलेल्या पगाराचं पेट्रोल सुद्धा निघत नाही.
हो हो, बरोबर आहे.
अहो तुम्ही सांगा, दहा वर्षापूर्वी आता काय किंमत होती पैशाला?
हां.
एका जमिनीचा रेट होता, आज काय होता? तुम्ही अजून चार वर्षांनी पैसे दिले तर ती कवडी किंमत आहे त्या पाच सहा लाखाची.
झिरोच झाली ती.
अंबालिकाला त्या त्यावेळेस त्यांचं चाळीस लाखाला त्यांना दहा दहा एकर जमीन होती ती, परत एक गुंठा आला नाही राशीनमध्ये.
चला जाऊ दे आपलं ह्या दुसऱ्या जाणण्यापेक्षा त्याचं पण ते काय परिस्थिती झाली म्हणून पाहिलीच की आता ता- नाही नाही मी काय म्हणत नाही, कुठं सु- सु- एक म्हणजे एकाने मागं सरकला नाही पाहिजे म्हणा, सोयीस्कर मार्ग निघाला पाहिजे टाकले मास्तर ह्यातनं ते आहे.
अहो पण काय आहे माहिती आहे अहो आम्ही मार्ग काढाय तयार आहे ना, पण तुम्ही पैसे द्यायचे नाही म्हणलं मार्ग कसा निघायचा?
हा बस. अरे पैसे पैसे नाही दिल्यावर तुम्हाला कोण म्हणतो पैसे नाही, असं कसं म्हणताय पैसे
हा हा हा
अहो तुम्ही सांगा ना साहेब, पाच तासाला सातशे रुपये तुम्ही देता का नाही गाड्याला? घरी तुम्ही देता का नाही सातशे रुपये पाच तासाला? आमचं नऊ तास गाडते, मग पुढे येऊन तरी आम्हाला काय फायदा होणार आहे? असं इतकं काय लय मोठे असं मवाळ नाही ना इथं यायला मागलं पैसे तुम्ही.
आयुष्याचं वाटोळं झालं राव कर्मचाऱ्यांचं.
असं काय नाही, असं वाटोळं झालं तेवढं चांगलं बी झालेलं बघितलं बा, दोन्ही बाजू बघितलं नाही का कोणाचं बी नाही, नाही चांगलं वाईट नसतं.
नाही नाही काय नाही, कुणाच चांगलं झालं दाखव तुम्ही उदाहरण दाखवा.
चांगल्या चा- चा- ज्यावेळेस चांगला ज्यावेळेस चांगला काळ होता त्यावेळेस
सर तो विषय नाही सर, हो तो विषय नाही, चांगलं वाईट होण्याचा विषय नाही. विषय एवढा आहे की आम्ही काम केलं, आम्हाला पगार मिळावेत.
वाईट बी झालं. हा मग मी तेच सांगतोय ते बा त्याच्यामुळं बा- नाही, त्यामुळे बाकीच्या गोष्टीवर येऊ नका, करू नका तुम्ही.
हां, तो बाकीच्या गोष्टी अजिबात चर्चा करू नका, बाकीच्या गोष्टी चर्चा करू नका. काम केलंय, पगार मिळावं, हाच आमचा मुद्दा आहे.
वीस टक्के काय मान्यच नाही.
हां, वीस टक्के मान्य नाही आमची.
घ्या.
हां, मागणी शंभर टक्के आहे. मार मास्तर म्हटले तसं त्याच्याबरोबर निर्णय घ्या.
वीस टक्के एकदम देत नाही.